जत पॅटर्न नंतर आता मिरज पॅटर्न पुढे आला आहे. मिरजेतील सर्वपक्षीय माजी नगरसेवकांनी युवा नेते विशाल पाटील यांना पाठिंबा जाहीर केला आहे. विशाल पाटील यांच्या पदयात्रेत आणि सभेत सहभागी होऊन या नगरसेवकांनी पक्षाचे झेंडे बाहेर ठेवून पाठिंबा देत असल्याचे जाहीर केले आहे. मिरजेच्या नगरसेवकांनी ठरवलं तर पक्ष, गट, तट बाजूला ठेवून तो पॅटर्न कार्यरत होत असतो. काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांना उमेदवारी डावलल्यानंतर आक्रमक झालेल्या मिरजेच्या नगरसेवकांनी पक्षाचे झेंडे बाजूला ठेवून थेट मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. कालच जतमध्ये भाजपाचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी पक्षाचा राजीनामा देऊन विशाल पाटील यांना पाठिंबा दिला होता. आता मिरजेतील माजी नगरसेवकांनी विशाल पाटील यांचा प्रचार करायचा निर्णय घेतला आहे.
दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये विशाल दादांना मोठ्या बहुसंख्य मतानं, लाखोच्या मतानं निवडून आणण्याचा निर्धार या ठिकाणी मिरजकरांनी केलेला आहे. म्हणून आम्ही काल सर्व पक्षाचे नगरसेवक असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, सर्व समाजातले इतर संघटनेचे कार्यकर्ते असतील, आम्ही सर्वांनी एक मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये विशालदादांचा या ठिकाणी प्रचार करण्याचं ठरवलं आणि त्यांना निवडून आणण्याचा एक निर्धार काल या ठिकाणी पंधरा मिनिटाच्या मिटिंगमध्ये ठरला. आणि या पंधरा मिनिटाच्या मिटिंगमध्येच आम्ही आज सकाळी आठ वाजल्यापासून जवळजवळ नऊ वाजपर्यंत सर्व हजारो गाड्या या ठिकाणी, मोटरसायकली या ठिकाणी किसान चौकामध्ये सामील झाल्या आणि तिथनं आम्ही या रॅलीनं या गणपती मंदिरापर्यंत विशालदादांच्या प्रचारासाठी आणि या फॉर्म भरण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आज पंधरा मिनिटामध्ये आणि ज्या चोवीस तासाच्या आत जर आम्ही एवढं करू शकत असेल तर अजून पंधरा दिवस अवकाश आहे. मिरजेतला हर एक नागरिक, हर एक मतदार आम्ही शोधून काढून विशालदादांना मतदान करायला लावू आणि लाखोच्या संख्येनं, लाखोच्या मतानं या ठिकाणी विशालदादांना निवडून आणू.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.